नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण सकाळी सकाळी उठल्या उठल्या तरतरी आणणारा असा चहा बनवणार आहोत, तो म्हणजे बीडचा स्पेशल आकडी चहा. तर त्याच्यात आपण असं आमच्याकडे असं लिंबू पिळून पितात, तर अगदी पौष्टिक असा आयुर्वेदिक चहा तयार होतो. तर एकदा नक्की ट्राय करून पहा. तर आज आपण हा चहा बनवूया. आज मी तुम्हाला मराठवाड्यातील आकडी चहा, औषधी चहा असा मी बनवून दाखवणार आहे. विशेष म्हणजे मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात हे आमच्या खास करून हा चहा थंडीच्या दिवसात बनवला जातो. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य पहा. इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि इथे मी 2 पेले असं ह्या पेल्यानं मी 2 पेले चहा करणार आहे. तर त्याच्या प्रमाणावर मी साखर मोजून घेतलेली आहे, ती आपल्या आवडीवर घ्यायची. आणि अर्ध लिंबू, एक वेलची अशी मी चेचून घेतलेली आहे आणि आलंही मी असं खलबत्त्यानं चेचूनच घेतलेलं आहे. तर एवढं साहित्य आपल्या चहासाठी पुरेसं आहे. तर आता हा चहा बनवायला आपण सुरुवात करूया. आणि ह्याच्यात साखर जास्त लागते आणि चहा पावडर मात्र थोडीच लागते. तर त्याच्या प्रमाणावर आपण घालायची, नाहीतर चहा कडू होतो. तर आता आपण हे उकळून घेऊया. तर आता गॅसही मी चालू केलेला आहे. तर आता आपण हे खळखळ उकळून घेऊया, कारण चहा कसा प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक 10 ते 15 किलोमीटर अंतर झालं की वेगळ्या प्रकारे चहा बनवतात. तशी ही आमच्या बीड जिल्ह्याची खासियत आहे. तर हा चहा अगदी आयुर्वेदिक असा होतो. तर चहा मस्त उकळलेला आहे आणि 1 ते 2 मिनिट आपण याला उकळून घेऊया, म्हणजे मस्त आल्याचा आणि वेलचीचा स्वाद मस्त आपल्या चहात उतरेल. आता 1 ते 2 मिनिट झालेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करूया आणि आता आपला चहा तयार आहे. तर चहा आपला पिण्यासाठी आपण कपात ओतून घेऊया. तर आपला आयुर्वेदिक असा चहा तयार आहे. आणि हा चहा असा कपात ओतून घेतल्यानंतर आपल्याला आता प्यायचा आहे. तर आपण असं याच्यात लिंबू पिळून घ्यायचं, कारण एका एवढ्या कपाला एवढी लिंबाची फोड घ्यायची, म्हणजे एका लिंबातली तिसरा वाट्याची एक फोड आहे ही. तर एवढी फोड एका कपात पिळायची, अगदी मस्त असा चहा होतो. आणि विशेष करून हा चहा BP, sugar हे लोक जास्त पितात.
आणि प्रत्येक जिल्ह्याच्या चहाची वेगळी खासियत असते, तशी आमच्या बीड जिल्ह्याच्या चहाची वेगळी खासियत आहे. हा आयुर्वेदिक चहा आपला घरच्याच साहित्यात अगदी तयार होतो. तर हा चहा एकदा नक्की ट्राय करा आणि करून पेल्यानंतर कमेंट करायला विसरू नका, कारण खरोखर हा आयुर्वेदिक आहे. आणि आजची चहाची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.